श्रीराम समर्थ. मी शुभदा श्री झांबरे, वास्तुशास्त्र वर्ग 16ची विद्यार्थिनी आहे. आज भूमी परीक्षणाचा जो गृहपाठ दिलेला होता तो व्हिडिओ मी करीत आहे. तर आमची जी सोसायटी आहे तिचा ॲक्च्युअल उतार पश्चिमेकडून पूर्वेकडे आहे, पण <clears throat> मागची जी बाजू आहे तिथे मात्र उतार जो आहे तो उत्तरेकडून दक्षिणेकडे आहे. दक्षिणेच्या साईडला उतार आहे. तर आपण बघूया कसं काय आहे ते माती वगैरे. इथली या साईडची जी माती आहे ती घेता येत नाही, कारण की इथे रोड होता आणि इथे उकरल्या गेल्यामुळे आधीच खूप रेती आणि दगड छोटे छोटे आहेत. तर पुढे जाऊन आपल्याला माती बघावी लागेल. आणि उतार जो आहे त्या साईडनेच आपण चाललेलो आहोत. माझ्या मागे उत्तर दिशा आहे आणि आपण आता दक्षिण दिशेच्या साईडला जातो. पण हे जी बिल्डिंग जी बांधलेली आहे ती प्रॉपर दिशाप्रमाणे नाही आहे, विदिशा आहे. त्यामुळे आपण असं म्हणू शकतो की ही प्रॉपर दक्षिण नसून ही आग्नेय दिशा आहे. तर आपण आग्नेय दिशेकडे चाललेलो आहोत आणि आग्नेय दिशेकडचा उतार आणि आग्नेय दिशेला गेल्यानंतर जी माती आपल्याला दिसेल त्याचं आपण परीक्षण करूयात. सकाळच्या वेळेला इथे खूपच विविध प्रकारचे पक्षी कलरव करत असतात. इथे मैना येते, साळुंकी येते, भारद्वाज पक्षी येतो ज्याचा आवाज खूपच भारदस्त वाटतं, ऐकायलाही छान वाटतं आणि विविध पक्षी येतात. मागच्या साईडला ओढा असल्यामुळे इथे बगळेसुद्धा येतात, थव्या थव्याने येतात आणि खूपच सुंदर दृश्य बघायला मिळतं ते. तर आता आपण हळूहळू चाललेलोच आहोत, पोचतोच आहोत आपण आता तिथे. मागच्या साईडला जो ओढा आहे खरं त्या साईडला उतार दिला असता तर बरं झालं असतं, पण तसं न करता उतार चुकून त्या लोकांनी आग्नेय दिशेला दिला आहे. पण त्याच्यात सुधारणाही करता येईल पुढे मागे रोड करताना. बघूया ते कसं काय होतं ते. पण मातीची परीक्षा पण आता करू शकतो. इथे टिटवी वगैरे असे विविध पक्षी येत असतात. मागे पुढे खूप झाडं असल्यामुळे हे बघा खूप हिरवळ आहे, अक्षरशः जंगल असल्यासारखंच आहे. त्यामुळे सगळे वेगवेगळे पक्षी आपल्याला बघायला मिळतात. इथे रोडचा कन्स्ट्रक्शन झाल्यामुळे थोडीशी खडी मिसळली गेलेली आहे, पण प्युअर माती जी आहे ना ती आपल्याला बगीच्याच्या साईडला जाऊनच बघायला मिळणार आहे. तर इथे जी माती आहे हिचा रंग काळसरच आहे, काळपट माती आहे आणि जास्त करून इथे खडी मिक्स आहे. म्हणजे बाहेरच्या रोडवरच्या मातीमध्ये सुद्धा जास्तीत जास्त खडी बघायला मिळतात. आणि इथे या एरियामध्ये म्हणजे थोडंसं जंगल टाईप एरिया असल्यामुळे इथे साप वगैरे विविध प्रकारचे असतात. आमच्या सोसायटीमध्ये सुद्धा हिंडताना बऱ्याच आम्हाला दिसतात आणि मग सर्पमित्रांना बोलावून त्यांना व्यवस्थित त्यांच्या जंगलामध्ये दुसऱ्या ठिकाणी नेऊन सोडावं लागतं आहे. तर असे प्रपंच करावे लागतात. तर उताराबद्दल बघितलं तर आग्नेय दिशेला साधारण उतार आहे आणि माती काळसर रंगाची आहे. खडकी छोटे छोटे खडे आहे त्याच्यामध्ये मिक्स आणि सुगंध छान येतो मातीचा. आणि माती उपजाऊ म्हणजे कुठलंही बी पडलं तर लगेच एखादं रोपटं तयार होईल असंच आहे. आमच्या सोसायटीतले सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील की खूप छान छान झाडं आलेली आहेत. पक्ष्यांचा आवाज येतो बघा. स्वर सुमधुर असतो सकाळच्या वेळेला. दुपारपर्यंत खूप सुंदर स्वर ऐकायला मिळतात. मातीचा सुगंधही खूप छान आहे. चव अशी जर अशी गोडसर आणि किंचित खारट अशी आहे. पण एक आहे की इथे खूप सुंदर सुंदर झाडं उगवत असतात आणि अक्षरशः म्हणजे रस्त्यावरही उगवतात. तुम्हाला दिसत असेल तर रस्त्यावरती सुद्धा पावसाळा असल्यामुळे जी काही बियाणे पडलेले असतात त्यामुळे ते छोटे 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 झाडं असतात आणि मग ते माळींना बोलावून ते सगळं काढायला लागतं आम्हाला, कारण की खूपच मोठी होतात नंतर ती वेली उगवतात. खूप छानपैकी म्हणजे तसं छान आहे वातावरण वगैरे, पण मातीचं बघायला गेलं तर थोडीशी खडकाळ आहे, म्हणजे खडे खडे आहेत. आणि आमच्या बिल्डिंगच्या मागे तर एक मोठं वारुळ आहे, जिथे म्हणजे कदाचित सापच राहत असेल, कारण सापच जास्त करून वारुळामध्ये राहतात, मुंग्या बांधतात आणि साप राहतात असं प्रकार आहे. तर अशा पद्धतीने इथे मातीचं वर्णन आहे. धन्यवाद.